मिरज तालुक्यातील नांद्रे येथे रविवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास SANGLI हून माळवाडीकडे निघालेली भरधाव कार पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले. चालक वैभव शंकर मोहिते असे अपघातात मृत्यू झालेल्याचे नाव आहे, तर वृषभ कुमार संजय मोहिते आणि ऋषिकेश पाटोळे हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सदरचा अपघात रविवार दिनांक 16 जून रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास झाला. जखमींवर SANGLI तील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत वैभव मोहिते हे आपल्या कुटुंबियांसह माळवाडीमध्ये राहत होते. रविवारी रात्री 9:30च्या सुमारास SANGLI हून माळवाडीकडे वैभव मोहिते हे कार घेऊन निघाले होते. त्यांच्यासोबत जखमी वृषभ मोहिते आणि ऋषिकेश पाटोळे हे दोघेजण होते. SANGLI ते वसगडे मार्गावरून जात असताना मोहिते यांचा गाडीवरील ताबा सुटल्याने नांद्रे वसगडे मार्गावर नांद्रे येथील पेट्रोल पंपाजवळ गाडी घसरून पलटी झाली. यामध्ये गाडीतील वैभव मोहिते गाडीखाली दबले गेल्याने गंभीर जखमी झाले. वैभव मोहिते यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तर वृषभकुमार संजय मोहिते आणि ऋषिकेश पाटोळे हे गाडी पलटी होताना गाडीबाहेर फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तातडीने 108 नंबरवर रुग्णवाहिकेला पाचारण केले. त्यानंतर जखमींना SANGLI येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी वैभव मोहिते हे मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच SANGLI ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. Bureau report, SBN Marathi, Sangli.